नमस्ते, मी ॲडव्होकेट anantgholam. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जे संस्था, मंडळ, समिती, वेलफेअर Society, फाउंडेशन, Trust ही जी मी नावं सांगितली याच्या अंतर्गत Maharashtra विश्वस्त नोंदणी एकोणीसशे पन्नास, Maharashtra विश्वस्त नोंदणी नियम एकोणीसशे एकावन्न, त्याचप्रमाणे Society नोंदणी अधिनियम अठराशे साठ, संस्था नोंदणी नियम एकोणीसशे एकाहत्तर हे मी आपल्याला ज्याच्या अंतर्गत आपल्याला कुठलीही संस्था, Trust, मंडळ, समिती, फाउंडेशन, वेलफेअर असोसिएशन हे आपल्याला धर्मदायी आयुक्त मुंबई आणि राज्यभर असलेल्या त्या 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 टेरिटरी कार्यालयामध्ये नोंदणी करता येते. संबंधित कार्यालयामध्ये आपण याची माहिती घेऊ शकता. आज आपल्याला ही नोंदणी संस्था आणि न्यास कशी नोंदणी ऑनलाईन करायची आहे आणि त्याचे फायदे काय. आता नुकताच आपलं <clears throat> आगामी येणार आहे श्री गणेशोत्सव, त्याच्यानंतर असतात दुर्गा उत्सव असतो, नवरात्र असते. मी याच्यामध्ये बरीच मंडळं असतात ती ही धर्मदाय आयुक्तकडे नोंदणीकृत असतात. ह्याच्यामध्ये धार्मिक नोंदणीसाठी ए असतं, बी असते, असे जी मुस्लिम धर्मीय असतात, म्हणजे जी मुस्लिम असतात त्यांच्यासाठी बी असते, जे हिंदू असतात त्यांच्यासाठी ए कॅटेगरी असते, मुस्लिम असतात त्यांच्यासाठी बी कॅटेगरी असते, जे ख्रिस्ती असतात Trust त्यांच्यासाठी सी कॅटेगरी असते, सामाजिकसाठी डी असते, ई ही फक्त ट्रस्टसाठी असते आणि एफ ही संस्था आणि Trust अशीसाठी कॅटेगरी दिलेली आहे. आज आपण याच्याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. ही माहिती घेण्यासाठी आपल्या स्क्रीनवरती आता आपल्याला संस्था न्यास नोंदणी मार्गदर्शन हे आपल्याला एक दिस भाग दिसतोय. ह्याच्यावरती मी क्लिक केल्यानंतर त्याचे उपभाग आपल्याला जे आज आपण बिंदू चर्चा करणार आहे तो एक पहिली प्रस्तावना आहे, त्याच्यानंतर सूचना, न्यास नोंदणी, मग नोंदणीची प्रक्रिया आहे, त्याच्यानंतर अर्ज सादर झाल्यानंतर पुढची प्रक्रिया काय आणि हा धन्यवाद. हे हे मोठे मोठे ढोबळमानाने असलेले पाच बिंदू आहेत जे आपण या पाच बिंदूला धरून पुढे आपली चर्चा विस्तारित होणार आहे. प्रस्तावनामध्ये आपल्याला आज चर्चेमध्ये आपण बघणार आहोत की धर्मदायी आयुक्त संकेतस्थळ असतं, त्या संकेतस्थळावरती जाऊन आपण संबंधित ज्या काही मी आपल्याशी पूर्वी चर्चा केली, Trust, संस्था, फाउंडेशन, वेलफेअर, जे जे आपल्याला धर्मदायी ज्याच्यापासून आपण समाजाला समाजाशी कनेक्ट होणार आहे, सामाजिक उपक्रम राबवणार आहेत, ते सर्व धर्मदायी आयुक्त संकेतस्थळावरती जाऊन नोंदणी करता येते. याला Trust नोंदणी प्रक्रिया आपण असं म्हणतात. आता आपण दुसरं पाहणार आहोत की सूचना नेमक्या काय दिल्या त्यांनी दिले की नावाचे नियमन काय असावे आणि त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. आताचे नावाचे नियम नियमन काय म्हणजे नेमकं असं असतं की आपल्याला Emblems and Names Prevention of Improper Use Act nineteen fifty याच्या अंतर्गत आपल्याला आपल्या संस्थे किंवा आपल्या Trust मध्ये, आपल्या असोसिएशन, आपल्या फाउंडेशनमध्ये आपल्याला भारत Maharashtra भ्रष्टाचार निर्मूलन मानवाधिकार समिती ही नावं वापरता येणार नाही, ना मागे आणि पुढे कुठेही वापरता येणार नाही. या नावाचा आपल्याला याच्यावरती मनाई आहे. म्हणजे आपला नावाचे नियमाची भाग झाल्यानंतर आता आपण लागणारी काय काय कागदपत्र लागतात त्याच्यावर आपण बघणार आहोत. आपल्याला हे नीट व्यवस्थित दिसतंय असं मी समजतो. सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला स्कॅन करून संगणकावरती ठेवायचे आहेत. ती किती, त्याचा आकार दीडशे डी पी आय लागतो, म्हणजे फाईल आकार एवढा लागतो. तो रंग ब्लॅक आणि व्हाईटमध्येच पाहिजे. तो कलर कराल तरी त्याची काय गरज नसतं, तो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये असावा. आता आपण नावाचं नोंदणी बघितलं, आता नोंदणी कशी होते त्या प्रक्रियेसंदर्भात माहिती ढोबळमानाने घेऊ. स्क्रीनवरती इथे आपल्याला काही बिंदू दिसत आहेत. संकेतस्थळ, मग आपण प्रस्तावनामध्ये संकेतस्थळाचं नाव घेतलं होतं धर्मदाय आयुक्त, संकेतस्थळाला भेट द्यायची असते. त्याच्यानंतर आपण एक नवीन संस्था जी मंडळ आपण काढणार आहोत त्याची नावाने नोंदणी करायची असते. मग ते ऑनलाईनसाठी जर लॉग इन करावं लागेल. Trust नोंदणीची प्रक्रिया वेगळी आहे. जर आपल्याला भरलेला अर्ज पूर्ण नसताना तर काय होईल, आपल्याला पेमेंट मोड संदर्भातली माहिती घ्यायची आहे, आपल्याला अर्ज सादर करा या संदर्भातली माहिती घ्यायची आहे, ऑनलाईन पेमेंट कसं करायचं ह्या संदर्भातली माहिती घ्यायची आहे आणि अर्ज स्थिती आपण सर्व हे करून आपण अर्ज ज ऑनलाईन जमा केला तर आपल्याला त्याची स्थिती संदर्भातली माहिती घ्यायची आहे. आता आपण एक एक करून या बिंदूवरती <clears throat> प्रकाश टाकणार आहोत. संकेतस्थळ संकेतस्थळ चॅरिटी महा charity dot Maharashtra dot G O dot in हे संकेतस्थळ आहे. ह्या संकेतस्थळच आपली सर्व कामं ह्या संदर्भित होणार आहे. त्यानंतर आपल्याला युजर I D आपल्याला आपला नि तयार करायचा आहे. युजर I डीसाठी संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला एक युजर I D new log इनसाठी असेल की नवीन युजरसाठी असेल, क्लिक करा तिथे. त्यानंतर ज्या तो फॉर्म असेल तो समोर एक फॉर्म क्लिक केल्यानंतर जो अर्ज येईल नमुना, तो पूर्ण माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला युजर नेम, पासवर्ड आपल्याला योग्य बनवायचा आहे. सुरक्षिततेसाठी कॅप्चा भरायचा आहे, रजिस्टर बटनवर क्लिक करायचं आहे आणि मग आपली नोंदणी योग्य तऱ्हेने इथे केली जाते. आता आपल्याला नोंदणी झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ते लॉग इन करून चेक करायचं आहे की मी दिलेला युजर नेम, मी दिलेला पासवर्ड हा योग्य रीतीने यशस्वी होतोय का हे बघायचं आहे. तो लॉग इन केल्यानंतर आपल्याला तिथे हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे, युजर नेम पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि क्लिक करायचं. मग डायरेक्टली आपण <clears throat> charity कमिशनच्या अधिकृत आपल्या नावाच्या होम पेजवरती आपण प्रवेश करू. त्याच्यानंतर आपल्याला आपली जी Trust असेल, जे की आपण Trust जे नाव आपण ठरवलेलं असेल, संस्था असेल, Trust असेल, वेलफेअर असेल, तर तिथे आपल्याला त्या Trust रजिस्ट्रेशन रजिस्टर इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर त्या क्लिक केल्यानंतर जो संबंधित माहिती आपल्याला मागितली जाईल ती आपण पूर्णपणे भरायची आहे. जे तुम्ही नाव Trust दे देणार आहोत, म्हणजे जे कुठलं वेलफेअर असोसिएशनचं जे नाव ठरवलं असेल तिथे <clears throat> click करून चेक करायचं ते अवेलेबल आहे का, म्हणजे आपल्याला ते मिळू शकतं का. नाहीतर बरेचदा कसं होतं, एकाच नावाचे दोन तीन <clears throat> एका विभागामध्ये असल्यामुळे ते घेतली जात नाही, स्वीकारत नाही. त्यानंतर अर्जदाराची माहिती, म्हणजे जो कोण अर्जदार असेल, म्हणजे साधारणपणे ट्रस्टीमध्ये एकतर चेअरमॅन असतो, प्रेसिडेंट असतो किंवा हेच अर्जदार म्हणून गृहीत धरले जातात किंवा सदस्य असतो. अर्जदाराची माहिती भरायची असते. अर्जदाराची माहिती जिचे नाव असेल तिथं माहिती माहिती भरा, त्याचा पत्ता, त्याचं आधार आणि पॅनचा तपशील, ईमेल ॲड्रेस सगळं व्यवस्थित जे आपल्याला नेहमी भरतो तसे आपण माहिती भरायची आहे. नंतर Trust ट्रस्टीची माहिती, म्हणजे एक Trust असेल तर एकाची येईल, अनेक जर असतील म्हणजे विषम संख्यामध्ये ठेवा, एक तीन पाच सात नऊ अकरा असे ठेवा, तेरा पंधरा सतरा असं ठेवा. मग त्या प्रत्येक ट्रस्टीची माहिती ज्याप्रमाणे भरून ते बटन सेव्ह करायचं असतं. मग मोड ऑफ सक्सेशन म्हणजे तुमचं Trust किती, एक वर्ष आहे की तीन वर्ष आहे, पाच वर्ष आहे, ह्याप्रमाणे आपल्याला मोड सक्सेशनमध्ये ठेवायचे. म्हणजे त्याचा कार्य, म्हणजे त्या ट्रस्टींचा कार्यकाल किती असणार आहे. किमान एक ट्रस्टी किमान एक ट्रस्टी हवा, मॅक्झिमम आपण किती ठेवू शकता, त्याला मर्यादा नाही, पण ती संख्या विषम असावी.
पुढचं बिंदू आहे ट्रस्टचे हेतू आणि दस्तावेज. तो आपल्याला स्पष्ट करावं लागतील. आपण बायलॉज आपण काय करणार आहोत, आपलं कॉन्स्टिट्यूशन काय आहे, आपले उद्देश काय आहे, हे सगळं आपण कशासाठी करतोय ते सगळं आपल्याला ड्राफ्ट बनावं लागेल. तर त्यासाठी आपण संबंधित एक त्यातला जाणकार वकील किंवा त्या संबंधित तज्ज्ञांची आपण माहिती घेऊन तयार करावा. त्यानंतर आपल्या Trust किंवा जी स्थावर जंगम काय मालमत्ता असेल त्याची त्या संदर्भातली माहिती द्यायची आहे. अहो माहिती असल्यास द्या, नसल्यास नाही, ब्लँक ठेवला तर चालेल. आणि माहिती भरून झाल्यानंतर ते सबमिट करायचं आहे. दोन्ही मुव्हेबल प्रॉपर्टी, ह्या दोन्ही इमूवेबल मुव्हेबल प्रॉपर्टी आपल्याला त्याच्यामध्ये जोडायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्या ट्रस्टचे जे आपण ठरवलेलं आहे त्याचं उत्पन्न काय, उत्पन्नाचं स्तोत्र काय, म्हणजे काय देणार, म्हणजे तुम्ही वार्षिक, मासिक, वार्षिक उत्पन्न देणार की देणगी घेणार की अजून काय करणार, ते त्याचं आपल्याला नमूद करायचं आहे. शेवटी शहरामध्ये तुम्ही एखादी जर माहिती तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर रिमार्कमध्ये नो रिमार्क लिहायला विसरू नका. आता हे सर्व तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला ऑनलाईनमध्ये जी कागदपत्र तुम्ही स्कॅन करून ठेवली असेल एक दीडशे डी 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 पी आयमध्ये, ही सर्व कागदपत्र आपल्याला ही बघा, Trust नोंदणी अर्ज असेल, संमतीपत्र असेल, प्रत्येक ट्रस्टींचं असेल, जे तुम्ही न्यापण बायलाज बनवलं असेल म्हणजे तुमचा उद्देश हेतू काय त्या संदर्भातलं, तुमचं डीड असेल, Trust डीडचं ट्रस्टचं डीड असेल, तेही प्रत्येक ट्रस्टीचा पत्ता पत्ता पुरावा लागेल, म्हणजे आधार कार्ड लागेल, ओळखपत्र लागेल प्रत्येक ट्रस्टीचं, म्हणजे पॅन कार्ड लागेल, कार्यकर्त्याचे एन ओ सी लागेल, जो प्रमुख ज्याच्या Trust ज्याच्या पत्त्यावरती नोंदणीकृत होणार आहे त्याचं एन ओ सी लागेल, अधिकारपत्र लागेल, म्हणजे त्याचं स्वतःचं अधिकारपत्र लागेल, अधिकारपत्रानुसार त्याला करता येईल, ठराव लागेल, म्हणजे हे तुम्ही Trust का करता यासाठीचा तुम्हाला ठराव तयार करून घ्यावं लागेल, अर्जदारांचे स्वयं घोषणापत्र लागतील, म्हणजे प्रत्येक अर्जदार या जो अर्जदार असेल त्यांनी स्वतःचं डिक्लरेशन द्यायचं असतं, ते पण ॲफिडेविट डिक्लरेशन असतं. जर वकील ह्याच्यामध्ये मध्यस्थी जर काम सर्व करणार असेल तर वकिलाचं वकीलनामा वकीलपत्र वकालतनामा लावावं लागेल. वर्तमानपत्रात जाहिरात देण्यापासून सूट मिळवण्यासाठी आपल्याला दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावावा लागेल. तो एक फॉर्म मिळतो त्याच्यात ते त्यासोबत जोडायचा असतो. शेड्यूल वन म्हणजे परिशिष्ट एक, दोन आणि सहा हे मी आपल्याला पुढे सांगेन, म्हणजे आताच पटकन समजणार नाही, ह्याच्या याबाबत मी आपण पुढे बोलू. जन्म आणि जन्माबद्दलचं म्हणजे प्रत्येकाचं आपल्याला जो Trust काढणार आहोत हे सगळे ट्रस्टी ज्या भागात तुम्ही करता, आता मुंबई महा मुंबई उपनगर असेल तर आपल्याला मुंबई उपनगरमधलीच प्रायोरिटी पाहिजे. मग श जर सगळीच्या सगळी लोकं बाहेरचे असतील, दुसऱ्या राज्यातले असतील तर इथे अधिकृतपणे करता येणार नाही. मग त्यासाठी आपल्याला किमान जी ट्रस्टी घेणार त्यातला अधिकांश ट्रस्टी हे त्या संबंधित भागातले हवेत. त्याच्यानंतर आपल्याला जर कोणते इतर दस्तावेज आपल्याकडे असतील Trust संदर्भात तर आपण इथे जोडू शकता. मित्रांनो, आज आपण आपला हा जो भाग आहे, हा जो भाग आहे आपल्याला नोंदणी प्रक्रिया ही मी पूर्ण केली. आता पुढची अर्ज सादर झाल्यानंतरची जी पुढील प्रति प्रक्रिया ही काय आहे. आता अर्जदार हा प्रतिनिधी किंवा वकील असतो, वकील किंवा त्या संबंधित, कारण प्रत्येक Trust ही स्वतः करू शकत नाही की ते एक वकिलाच्या मार्फत किंवा अधिकृत प्रतिनिधीच्या मार्फत करत असतात. एक महिन्याच्या आत उपस्थित राहावं लागतं. म्हणजे Trust चा अर्ज धर्मदायामध्ये जमा केल्यानंतर एक महिन्यामध्ये त्या अर्जदाराला धर्मदायामध्ये एकदा भेट द्यावी लागते आणि त्यासोबत जाताना जी डॉक्युमेंट्स त्यांनी जोडलेली आहेत स्कॅन करून त्याच्या मूळ दस्तावेज सोबतच उपस्थित राहावं लागतं. आणि <clears throat> त्यातून काही अडचण असेल तर ते अधीक्षक न्या जे ए सी सी असतात, सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्याशी संपर्क साधावा लागतो. ऑफलाईन पेमेंट निवड झाल्यास न्यास नोंदणी शुल्क धर्मदाय कार्यालयात भरावे लागेल. जर तुम्ही ऑफलाईन पेमेंट भरणार असाल तर ते दस्तावेज पूर्ण करून धर्मदाय का कार्यालयात नोंदणी विभागात जाऊन तिथे आपली फीची किती लागेल याचं सही शिक्क्यानिशी करून जिथे मग फी भरली जाते, नोंदणी भरली जाते, तिथे आपल्याला ती भरता येईल. ही झाली आपल्याला आता अर्ज सादर झाल्यावर काय करायचं. आता जो पुढचा भाग आहे तो तुम्ही नोंदणी करता आणि धर्मदायामध्ये तुमचा स्वा नोंद नोंद होता. मग धर्मदाय आयुक्त तुम्हाला मनापासून तर धन्यवाद देणारच. या संदर्भाची जे मी आपल्याला आता जी माहिती दिली आहे मित्रांनो, यासाठी मी ॲडव्होकेट anantgholam, माझं वर दिलेलं कॉन्टॅक्ट नंबर आहे, माझा संपर्क क्रमांक आहे, त्याच्यावरती आपण कधी संपर्क करा. संपर्क करण्याची वेळ आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत, किंवा त्याच्या ती वेळे वेळेनंतर होणार असेल तर व्हॉट्सअपवरती आपला मेसेज टाका, मी आपल्याला मी स्वतःहून आपल्याला संपर्क करेन. याच्या व्यतिरिक्त.